नमस्कार मित्रांनो, मी दादाराव राठोड, Agro doctor या यूट्यूब चॅनलवर आज तुमच्यासाठी एक व्हिडिओ बनवत आहो. मित्रांनो, ॲग्रिकल्चर म्हणजे कृषी क्षेत्रामध्ये शेती संबंधित एक भारतामध्ये सगळ्यात जुनी कंपनी ऍस्पी आहे. 1946पासून ही कंपनी शेतकऱ्यांना सेवा पुरवते आहे. त्याच्यानंतर बरेचसे चायना मॉडेल्सचे जे काही मशिनरी आलेत मित्रांनो, भरपूर आलेत, पण सगळ्यात पहिले सुरू करणारी कंपनी आहे ऍस्पी. 1946पासून ही भारतामध्ये सर्व्हिस देत असते. याचं एक थोडक्यात तुम्हाला माहिती देत आहोत मी. त्याचं काही कॅटलॉग आहे, प्रोडक्ट कॅटलॉग, स्प्रेयर आहे आणि शेती संबंधित सगळे मशिनरीज आहे ती वापरते. बघा बघा मित्रांनो, पहिले ह्या प्रकारचं फवारणी पंप वापरलं जायचं. ब्लॉवर, मिस्ट ब्लॉवर किंवा ब्लॉवर या नावानं ते ओळखलं जातं. पहिले सुरुवातीला हा पंप अजूनही वापरला जातो, पण या पंपाचं फार मोठ्या प्रमाणात वापर करण्यात आला मित्रांनो. बघा, याचे वेगवेगळे प्रकारचे मॉडेल्स आहे. याला मोठमोठ्या उंच झाडावर मारण्यासाठी पण वापरला जातो. त्याच्यानंतर हे बघा, असे वेगवेगळे त्याचे प्रकार आहेत. यानंतर मित्रांनो, charging pump, sorry, petrol pump आहे हा, जे तुम्हाला माहीत असणारच आहे, पण हा त्याच्यानंतरचा आहे मित्रांनो. हा पण पेट्रोलवर इंजिनवर चालतो आणि तो ब्लॉवर पण इंजिनवरच चालायचा. याचं मॉडेल आहे हे बघा मित्रांनो, ASP 767. हा मॉडेल मार्केटमध्ये फार चालला. याचे पण काही प्रकार आहेत. तर मित्रांनो बघा, वेगवेगळ्या पिकांवर तुम्ही याला सर्वच पिकांवर वापरू शकता. सोयाबीन असेल, कॉटन असेल, सर्व भाजीपाल्यावर याचा वापर करता येते. मित्रांनो, याच्यानंतर तुम्हाला एक STP pump दाखवतोय बघा. याच्यामुळे तुम्ही मोठमोठ्या झाडांना स्प्रे मारू शकता. इथं एका टाकीमध्ये पाणी करू शकता. आणि बघा, STP साधारण तुम्हाला तुमच्या परिचयाचा आहे, पण याचा वापर जास्तीत जास्त तुम्ही झाडावर करू शकता. आता वेगवेगळ्या हलक्या पिकांवर पण शेतकरी करत असतो, पण फळ झाडांसाठी हे एक उत्तम आहे. उंच भरारी जाते, फवारा उंच मारला जातो. बघा, त्याला पाईप आणि गन दिलेला असतो, त्याच्यामुळे ते फार उंच. तर मित्रांनो, हे आहे चार्जिंग पंप. मित्रांनो, आता तुम्ही बरेचसे पंप वापरत असतात चार्जिंगचे, 18 लिटर असेल, 16 लिटर असेल, 20 लिटर असेल, 22 लिटर असेल. पण मित्रांनो, हे सगळं चायना मॉडेल तुम्ही वापरता. ऍस्पी ही इंडियन कंपनी आहे आणि ब्रँड आहे. सगळ्या गोष्टी याच्याकडे ओरिजिनल असतात, टिकाऊ असतात आणि मार्केटमध्ये जे आहे त्याच्यापेक्षा मात्र नक्कीच थोडं महाग मिळतं, पण क्वालिटी आहे, सर्व्हिस आहे. भारतातल्या प्रत्येक राज्यामध्ये ही कंपनी आहे मित्रांनो, याचे ऑफिसेस आहेत आणि एकदम ब्रँडेड कंपनी आहे. ही चार्जिंग पंप तर तुम्ही माहीतच आहे. फक्त ऍस्पीचे असे मॉडेल असतात हे मला दाखवायचं आहे. काही असे छोटे 5 लिटरचे पण पंप असतात मित्रांनो मार्केटमध्ये, जे घरगुती फळझाडांवर, काही म्हणजे गार्डनमध्ये वापरायला, काही भाजीपाल्यावर, म्हणजे ज्याच्याकडे छोटीशी शेती आहे, कमी क्षेत्र आहे, त्यांना हे उपयोगी असतात. किंवा मग जास्त खांद्यावर वजन न घेता फवारणी करायची झाल्यास तुम्ही या प्रकारचे छोटे छोटे कमी लिटरचे पंप असतात, बघू शकता. मित्रांनो, आता तुम्हाला जे मी दाखवतोय हे नॅपसॅक पंप आहे. याचा पहिले जास्तीत जास्त वापर व्हायचा. हँड पंप म्हणतो आपण, जे हाताने, याला कुठलंही चार्जिंग लागत नाही किंवा कुठलाही याला हातानं पंप मारायचा असतो. आणि याला पण सगळ्या जसं ते चार्जिंग पंप आहे मित्रांनो, तर आता हे हँडचं पंप होतं, विदाऊट चार्जिंग मॅन्युअली तुम्ही याला ऑपरेट करू शकत होते. हातानं पंप मारायचा आणि मग ते फवारणी व्हायची. हे फार काळ बरेच दिवसापर्यंत मित्रांनो हे मॉडेल चाललेत. एक 4-5 वर्षापासून चार्जिंग पंपचं प्रमाण वाढलेलं आहे. नाही तर पहिले मित्रांनो हे बघा असेच पंप असायचे जास्तीत जास्त यांचा वापर, आणि हे 15-16 लिटरचेच असायचे, कारण जास्त पाठीवर ओझं घेऊ शकत नव्हते, कारण हे वेळ लागायचा, याला फवारणी करायला वेळ लागायचं. चार्जिंग पंपचं जे आहे तर त्याला लिटर वाढवण्यात आले, कारण ते थोडं लवकर संपत असतात. हे बघा मित्रांनो, हे सगळे नोझलचे प्रकार आहेत बघा. वेगवेगळ्या पिकांसाठी नोझलचा वापरला जातो. नोझल्स आहेत तुमच्या माहितीस्तव.
बघा, साधारण तुम्हाला हे 2-3 प्रकारचे तुमच्या वापरातले असेलच, पण मग सगळेच तुम्ही वापरले असाल नसाल, पण तुम्ही त्याचा वापर करू शकता गरजेप्रमाणे, पिकाप्रमाणे. स्प्रे नोझल्स आहे म्हणतात त्याला, नोझल आहे सगळे. त्याच्यानंतर जे गन्स आहे मित्रांनो, गनमध्ये पण भरपूर प्रकार पडतात. लांब आहे, लहान आहे, वेगवेगळ्या पॉवरचे असतात. बघा, अशा प्रकारचे काही सरळच आहे, काही वाकडे आहेत. हे बघा, काही हा जो गन आहे मित्रांनो, हा छोट्या पिकांवर एका वेळेस कमीत कमी तुम्ही 10 फूट असं मारत पुढं पुढं जाऊ शकता. आजकाल फार वेगवेगळे आहेत, पण हे सगळं पहिले कसं आहे मॅन्युअली वापरण्यात येणारे तुम्हाला दाखवतोय. आपण ट्रॅक्टर ऑपरेटिंग त्याच्यानंतर ते पण पुढं बघत आहोत. बघा मित्रांनो, ब्लॉवर सिस्टीममध्ये ट्रॅक्टरच्या सहाय्याने असं तुम्ही मारू शकता फार लांबपर्यंत, शॉर्टकटमध्ये कमी वेळेत आणि चांगल्या पद्धतीचे छोट्या पिकांसाठी हे जे परवडते, जास्त हायटेड पिकाला नाही जमत आणि <clears throat> छोट्या पिकासाठीच ते आहे. जी जास्त क्षेत्र असतं लवकर कव्हर होण्यासाठी ट्रॅक्टरचा वापर, ट्रॅक्टर पण त्यात चालत असतो. बघा, अशी ती त्याची मांडणी असते, ते पुन्हा फोल्ड होत असते. काम झालं की ते जे पसर ते जे अँगल्स आहे ते पुन्हा जमून जातात, त्याला पाहिजे तसं अंतर करता येते. मित्रांनो, आता बघा फायनली आपण ब्लॉवर जे एअर ब्लॉवर स्प्रेयर आहेत, जे द्राक्ष बाग असेल, डाळिंब असेल, आंबा असेल, जे मोठे झाड आहे आणि मधी दोन्ही साईडला आता ट्रॅक्टर सिस्टीमनं हे स्प्रे केलं जातं, म्हणून हे अशा पद्धतीने बघा आहेत, असं त्याची मांडणी असते. पुढं पुढं ट्रॅक्टर जात असतं बागेमध्ये आणि चारी बाजून दोन्ही साईडला ते फवारा लांबपर्यंत फेकला जातो. दोन्ही बाजूने प्रत्येक दुसऱ्या लाईनला यायचं, असे दोन्ही बाजूनं स्प्रे केलं जातं. चांगलं आहे, चांगला फवारा बसतो आणि ऑपरेटिंग सिस्टीम सोपी आहे, जास्त वेळ लागत नाही आणि हॅरासमेंट होत नाही. त्याच्यानंतर बघा वरती आता यानं तर तुम्ही पाहिलात, हे फक्त बाजूला जाऊ शकतं, पण एक त्याच्यामध्ये एक सिस्टीम असते की वरती शेंड्यापर्यंत पण नेलं जावं म्हणून हे त्याच्यात ही पण सिस्टीम आहे.
मित्रांनो, आपण अजून बघूया. ठीक आहे, काही थोडेसे आंब्याचे झाडं असेल, डाळिंब असेल ते ठीक आहे, पण नारळाचे झाडं आहे, त्याच्यानंतर सुपारीचे झाडं आहे, या झाडांवर कशा पद्धतीनं स्प्रे केलं जातं बघा. तर त्याच्यात पण अशी सिस्टीम आहे. ते काही मॅन्युअली आहे मित्रांनो. हे ट्रॅक्टरचं बघा, असं वरती फवारा जातो लांबपर्यंत. ऑपरेटर करणारे, ट्रॅक्टर चालवणारे ड्रायव्हर लोक, तिथले जे काही मजूर असेल त्यांना मात्र सेफ्टी कपडे घालावे लागतात. हे असे हे जे दाखवलं मित्रांनो, हे मॅन्युअली आहे आणि इथं तुम्हाला इथं जे दाखवतंय ते ट्रॅक्टरचे फॅन आहे. मॅन्युअली असे चार माणसं धरून त्याला पूर्ण वरती झाडापर्यंत उडवलं जायचं. बघा, काही जसं मोठमोठ्या कंपनीसमोर, घरासमोर मोठे लांब उंच झाडं असतात ना, त्यांच्यासाठी अशा पद्धतीचं स्प्रे असतं. ULV sprayer म्हणतात मित्रांनो याला. मित्रांनो, हा स्प्रेच आहे, फॉगर म्हणतात याला. बघा, एन फॉगर टाईप आहे. मच्छरसाठी, किडे मकोड्यासाठी याच्यातून दूर करून फवारणी केली जाते. मोस्टली झाडावरील, अंगणातील याच्यातले जे मच्छर असतात याच्यामध्ये एक केमिकल टाकलं जातं आणि धुवा केला जातो, याच्यामुळे ते सगळे मरतात मित्रांनो. हा पण एक स्प्रेचाच भाग आहे, याला फॉगर म्हणतात. आवाज फार येतो आणि धुवा करत तो पुढं पुढं जात असते. जसं बघा, तुम्हाला अजून दाखवतो की काही कंपन्या असेल, काही मोठे गार्डन असेल, शेती असेल, असं ते बगीच्यामध्ये इकडं ते धुवा गेलं, त्यांना पिकाला असं काही त्रास होत नाही, माणसालाही पाहिजे एवढा त्रास होत नाही. बघा मित्रांनो, ॲक्च्युली ते फोगर जे असतं बघा असं आहे, हे एक टाईप असं असते आणि सिंगल हातानं पण एक प्रकारचं ते आहे. हे पण एक प्रकारचं दाखवण्यात आले आहे फॉगर. मित्रांनो, हे तुम्हाला जे मशिनरी दाखवतोय हे ब्रश कटर म्हणतात त्याला. यानं बगीचेमधील असेल, बंधाऱ्यावर असेल, गवत तुम्ही बारीकपणे कापू शकता. हे ऍस्पी कंपनीचं आहे, जे ओरिजिनलमध्ये असते. याला इंजन वगैरे होंडाचं असतं मित्रांनो. बाकी आता बऱ्याच कंपन्याकडे असतात, पण मग त्यांना मी असं हे सांगू शकत नाही. ते चायना, सगळं चायनाचा वापर केलं जातं, त्याच्यामुळे तुमचे जे पैसे आहे ते <clears throat> वसूल होणार नाही. बघा, या पद्धतीनं ब्रश कटरचा वापर केला जातो. गॉगल घालून डोळ्यावर, डोळ्याची सेफ्टी, हाताची सेफ्टी, यानं फार गवत उडत असतो मित्रांनो, त्यामुळे डोळे वगैरे बांधूनच ते कापलं जातं. असं धरायचं असतं आणि ते खाली फिरत असतं कटर, त्याच्यामुळे हे करत असतं मित्रांनो.
हे त्याची जी पुरी आहे पुढं ब्लेड असते मित्रांनो, अशा प्रकारचे ते असते. त्याच्यानंतर सॉ कटर मशीन असते मित्रांनो, चेन सॉ म्हणतात त्याला. लाकूड कापण्यासाठी याचा वापर केला जातो. याच्यात मेन म्हणजे कंपनीचे जे इंजिन आहेत आणि क्वालिटी आहे ती इम्पॉर्टंट आहे, टिकाऊ असते. बघा या पद्धतीनं झाड वगैरे कापतात असे ते मशीन असते. बघा तुम्हाला हे जे दाखवतो मित्रांनो, हे टिलर आहे म्हणतात त्याला, रोटरी टिलर. हे जसं आपण वक्कर पाळी मारत असतो गवत कंट्रोल करण्यासाठी, तण आणि <clears throat> तण व्यवस्थापनासाठी याचा वापर केला जातो. आजकाल त्याचा वापर काही वेगवेगळ्या पद्धतीने पण तुम्ही करू शकता. जसं मध्ये कोळप करण्यासाठी, वखरपाळी देण्यासाठी याचा वापर केला जातो. मोस्टली गवत काढणे हा याचा रोल आहे. बघा इथं दाखवण्यात ते झाडाच्या आजूबाजू जे काही गवत आहे ते तुम्ही या पद्धतीने यानं काढू शकता. हे बघा अशा पद्धतीने बगीच्यामध्ये तुम्ही स्प्रे करू शकता. हे STP आहे मित्रांनो, STP. वेगवेगळे प्रकार असतात, त्याचंच पॉवर कम जास्त, त्या वेगवेगळे एकच मॉडेल नसते, वेगवेगळे प्रकारचे मॉडेल असतात. त्याचे हे मॉडेल नंबर पण दिलेले बघा खाली, थोडं थोडं फरक असतो. हे काही गनचे प्रकार दिलेत, अजून वेगवेगळ्या पद्धतीचे गन आलेत आता. मित्रांनो हे जे तुम्हाला दाखवण्यात येतोय हे बँगलोरमधलं कंपनी आहे, बँगलोरमधले त्यांचं कंपनी आहे. तिथलं हे बांधकाम आहे, बिल्डिंग्स आहे. तर मित्रांनो धन्यवाद. नक्कीच मी आशा करतो की तुम्हाला हा व्हिडिओ आणि ही जी माहिती आहे ऍस्पी कंपनीची नक्कीच आवडली असेल. मित्रांनो आपल्या या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रांपर्यंत नक्कीच पोहोचवाल आणि नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला मिळण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करत जा. धन्यवाद मित्रांनो.